नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी. समतानगर किनवट येथे माता रमाई जयंती उत्साहात साजरी. शनिवार दिनांक सात फेब्रुवारी या दिवशी समतानगर येथे त्यागमूर्ती माता रमाई डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम उपासक उपासिकांनी भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची पुष्पपूजा, धूपपूजा करण्यात आली. याप्रसंगी तक्षशिला बुद्धविहार समतानगर येथे भिक्कुनी शासन तिस्सा औरंगाबाद व महाथेरी भिक्कुनी शासन पूर्णा भदन टेकडी हदगाव यांच्याकडून वंदना व मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी बौद्धाचार्य गंगाधर कदम, एन एस गायकवाड, उपासक सिद्धार्थ पाटील, उपासक भीमराव पाटील, उपासक बालाजी वाडवे, उपासक विठ्ठल पाटील आणि महिला मंडळ पार्वतबाई सिद्धार्थ पाटील, अनुसाबाई उमरे, लीलाबाई अशोक वासाटे, उषाताई बालाजी वाडवे, वंदना साहेबराव वाडवे, नंदाबाई दिंडाळकर, स्वाती पाटील, भीमाबाई उद्धव पाटील, पुण्यरथा तामगाडगे, आम्रपाला अविनाश नगराळे, शिल्पा अभय नगराळे, रमाबाई मुनेश्वर, अनुसाबाई भी शिवाजी साळवे, कविता गायकवाड, शशिकलाबाई रायबोळे, वंदना गिमेकर, अर्चना भवरे, अनुसाबाई साळवे, रंजना तामगाडगे, लक्ष्मीबाई गणपत मुनेश्वर, पद्माबाई मुनेश्वर, अर्चना गायकवाड, छाया बहादुरे, अभिराबाई बळखंडे, शोभाबाई हटकर, सिंधुबाई कापसे, कोमल राहुल गिमेकर, सुमनबाई काशीनाथ पाटील, सुलोचनाबाई पाटील, मुक्ताबाई सावते, माया मुनेश्वर आणि उपासक उपासिका बालबालिका यांची यावेळी उपस्थिती होती. समतानगर येथून सायंकाळी त्यागमूर्ती माता रमाई यांच्या तेलचित्राची मिरवणूक काढण्यात आली आणि किनवट येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला अभिवादन करून रमामाता चौक येथून परत पुन्हा समतानगर येथे मिरवणूक समाप्त करण्यात आली.
सगळ्यांना हे सर्वांनाच अभिवादन करायचं आहे. नावं प्रत्येकाचे घेणं आपण वंदनेलाच आपण सुरुवात करू. हे झालं की हो हो सगळ्यांनी व्हायचे पहा सगळ्यांनी सगळ्या हो हो नंतर आहे, नंतर हा.
हा हा नंतर पूजा आता ही. नंतर हा, बस आता लांब लागतं बघा.
भगवान बुद्धाला फुलं
हं. बाकीचे नाही.
हा, बाकी.
वेळ बराच झालेला आहे. लगेच आता वंदनेला सुरुवात होत आहे, तर सर्वजण वंदनेच्या आसनात बसा. वंदनेच्या आसनात बसा. सर्वजण गुडघे टेकून बसा. हात जोडा.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.